श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वैशाख महिन्यानंतर सुरू होतो तो म्हणजे jyesthmahina. ज्येष्ठ महिन्यातील मंगळवारी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. mangalvaar हा hanumanji ना समर्पित आहे आणि आपण जर मंगळवारच्या दिवशी hanumanji ची पूजा केली तर ती पूजा खूपच लाभदायक ठरते. आणि त्यातील jyesthmahinyatilmangalvaar म्हणजे याला बडा मंगळ असेही म्हणतात. या दिवशी आपण जी काही मनोकामना hanumanji समोर करत असतो ती मनोकामना देखील पूर्ण होत असते. तर या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आपल्याला hanumanjiच्या मंदिरामध्ये एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपले सर्व प्रश्न सुटतील, तसेच आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती देखील दूर होईल. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. तर आपल्याला ज्येष्ठ महिन्यातील मंगळवारी म्हणजेच उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप म्हणजे खूप लाभदायी ठरत असते, कारण की ब्रह्ममुहूर्तामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष हे लागत असते. आपल्याला मंगळवारच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला hanumanjiच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग तुमच्या इथे जिथे पण हनुमानाचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा. शक्यतो तरी प्रत्येक गावामध्ये हनुमानाचं मंदिर हे असतंच. आपण मंदिरामध्ये जाताना काही वस्तू सोबत न्यायची आहे तर आपल्याला एक नारळ घेऊन जायचा आहे. नारळ पाण्याने भरलेला असावा असा नारळ आपल्याला न्यायचा आहे. त्या नारळाची आपण शेंडी काढायची नाही, तसाच नारळ आपल्याला घेऊन जायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहे. अकरा तुळशीची पानं आपण घेऊन जायचं आहे. अगदी खाली पडलेली तुळशीची पाने असतील तर ती सुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून ती सुद्धा तुम्ही मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता. तसेच आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम हरभरा देखील घ्यायचा आहे. अगदी हे ग्रॅममध्येच पाहिजे असंही काही नाही, पण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही सव्वाशे ग्रॅम गूळ आणि सव्वाशे ग्रॅम हरभरा हा घ्यायचा आहे. तसेच आपल्याला सात पाने घ्यायची आहे. मग पाने घेताना तुम्ही अगदी आंब्याची पाने घेतली तरी पण चालेल. आंब्याच्या पानांना कुठेही मध्ये होल नसावं किंवा ती तुटलेली नसावी, मध्ये छिद्र नसावं अशी आंब्याची पाने घ्यायची आहे. शक्यतो तरी कोवळी आंब्याची पाने असली तरी पण चालतील. आता ही आंब्याची पाने घेतल्यानंतर आपल्याला चंदन घ्यायचं आहे.
चंदनाने त्या पानावरती आपल्याला राम लिहायचं आहे. अगदी प्रत्येक पानावरती आपल्याला राम राम अशी जी काही सात पाने आहेत त्यांवरती आपल्याला लिहायचं आहे. आता वर्षातून फक्त चार mangalvaar हे मोठे mangalvaar येत असतात. याला budhvamangal असं देखील म्हणतात. त्यामुळे ज्येष्ठ महिन्यातील मंगळवारला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते उपाय हे फलदायी ठरतीलच. त्यामुळे अगदी आपण उपाय करत असताना मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. आपण भगवंताकडे जर एखादी इच्छा अगदी मनापासून आणि तळमळीने मागितली ना तर भगवंत आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण करत असतो. आता या सर्व वस्तू घेऊन आपल्याला hanumanjiच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील तुमचे ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. ह्या मंगळवारी जर आपल्याला हा उपाय करणे शक्य नसेल तर पुढच्या मंगळवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ज्येष्ठ महिन्यातील जे चार mangalvaar आहेत त्या चार मंगळवारीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग त्यामधील कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला एक नारळ, अकरा तुळशीची पाने आणि गूळ, हरभरा डाळ, सात पाने हे घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये तिथे गेल्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता किंवा ते शक्य नसेल तर तिथे दिवा असेल त्या दिव्यामध्ये आपल्याला आपला चेहरा बघायचा आहे आणि hanumanjiंना आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहे. या अर्पण करताना अगदी मनोभावे मनापासून अर्पण करायचे आहे. आपण जी काही सात पाने घेतली होती त्या पानांवरती आपण चंदनाने राम लिहिलेलं होतं, त्या पानांची तुम्ही अगदी माळ देखील बनवू शकता आणि ती माळ hanumanjiंना तुम्ही अर्पण करू शकता. आता हे सर्व अर्पण करत असताना आपण आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती hanumanjiंना सांगायची आहे. किंवा तुमचं एखादं अगदी खूप दिवसापासून अडलेलं काम असेल, ते पूर्णच होत नसेल तर ते देखील तुम्ही hanumanjiंना सांगू शकता. अगदी तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते पूर्ण तुम्ही hanumanjiंना सांगायचं आहे. जर महिला असतील तर महिलांनी hanumanjiंना सांगायचं आहे की मी सीता नाही पण मी खूप अडचणीत आहे, कृपया माझी इच्छा पूर्ण करा. किंवा तुमचं एखादं काम पूर्ण होत नसेल तर ते तुम्ही अगदी मनापासून सांगा. कारण की hanumanjiंनी जशी सीताची इच्छा पूर्ण केली होती तसेच प्रत्येक महिलेची इच्छा hanumanji नक्कीच पूर्ण करतात. आता हे सर्व आपण मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. तुम्ही तिथे मंदिरामध्ये बसून किंवा अगदी घरी आल्यानंतर देखील तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. अगदी हनुमान चालिसा पठण करणे तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील ऐकू शकता. तुम्ही हनुमान चालिसा श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला हनुमान चालिसा जरूर म्हणायचेच आहे. यामुळे hanumanjiचा तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.